चला मित्रांनो, आज तुम्हाला फिरवतो आपलं सगळं शेत. तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि पहिलं शेत आपलं आहे हे आपल्या घराच्या जवळचं हे आहे पहिलं. तर याच्यामध्ये ज्वारीचं आता लावलेलं आहे, गुरांच्या चाऱ्यासाठी कडवा पेरलेला आहे. तर भिजवायचं चालू आहे, इथं बोरचं पाणी चालू आहे. आणि हे गवत जे लावलं आहे ते पण गुरांच्या चाऱ्यासाठीच आहे. हे सगळं हे दोनच सारे गवताचे आहेत आणि बाकीचं ते कडवा लावलेले दोन सारे. आता इथं नेक्स्ट आहे खालचं, त्याच्या खालचं आहे हे सरळ आपलंच आहे. चला ते पण दाखवतो. आहे दुसरं, दुसऱ्यामध्ये आहे पेरूची बाग. पेरूच्या बागेत आंतरपीक म्हणून आपण घेतलंय भुईमुग. भुईमुग पण आता आलेला आहे आणि तिथं गोट पण लावलेला आहे, कांद्याचं रोप पण आहे थोडंफार. आणि खालच्या शेतामध्ये हरभरा पण आहे, म्हणजे पेरूच्या बागेतच इथं थोडंसं खाली. तर हे आहे पेरूचं बाग दुसऱ्या नंबरचं. आता चला तिसऱ्या नंबरचं दाखवतो. रानाला आम्ही उंबराचं रान तुकडं म्हणतो, कारण की ते जे आहे ते ते झाड उंबऱ्याचं आहे. आणि तिथं आधी लय मोठं झाड होतं, एकदम फुल मोठं झाड होतं. ते झाड आता म्हणजे तुटून गेलंय. ते रुंदीकरण, ओढ्याचं रुंदीकरण करताना ते झाड मोडलंय, त्या जागेवर ते दुसरं झाड आलंय. पण आधी खूप मोठं झाड होतं, लय जुनं मोठं झाड होतं, त्यामुळे याला उंबराचा तुकडा असं नाव पडलंय. हे जे आहे हे तिसरं शेत आहे. याच्यामध्ये दोन पार्ट केले. ते एक आहे हे गिनीगोल गुरांच्या चाऱ्यासाठीच केलंय, चाऱ्यासाठी. आणि हे आहे कडवा मोठालं झालंय, ते पण गुरांच्या चाऱ्यासाठीच केलंय. आणि इथं आपला बोर आहे, बोरचं पाणी तिकडं वरती चालू होतं, ते बंद करायचं आता, कारण की आपल्याला जायचं आहे रानात ते दुसऱ्या. चला वर जाऊ. ओके चला आता चौथं शेत दाखवतो तिकडं. बघा हे आहे उन्हाळी मेवा. आंब्याच्या झाडाला मस्त आहे, छोट्या छोट्या कैऱ्या पण आलेल्या आहेत आणि याच्यावर पण बस बरेचसे व्हिडिओ पण येत राहणार आहेत पुढं. ही आहे आपली विहीर. विहिरीचं पाणी आटत आलेलं आहे, कारण की आता चालू आहे उन्हाळा, मार्च महिना आहे. आज अकरा तारीख आहे, अकरा मार्च दोन हजार पंचवीस चालू आहे. तर विहिरीचं पाणी आटत आले, थोडंच राहिलं आहे, पण आपल्याला तिकडच्या रानात जाऊन मोटर चालू आहे ती बंद करून म्हणजे तिकडं दुसरीकडं पाणी लावून परत वापस यायचं आहे. चला तिकडं जाऊ. इथं आपली मोटर चालू होती, पण आता ती बंद झाली, कारण की आपण यूज लाईट गेली. आणि हे आहे आपलं चौथं रान, पाचवं आणि त्याच्यावरती सहावं. ह्या तिन्ही बी मकाच आहे. इथली आपण गुरांना थोडी काढून नेली, पण ही पिकाची मका आहे, ॲडव्हान्ट आहे. तर चला याच्या खालचं तुम्हाला दाखवतो आता. इथं थोडं दार देतो, खालचं दाखवतो. मी दार देतो, तुम्ही लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापासून पर्यंत नक्की येत राहतील. चला नंबर सेवन, सात नंबरचं शेत आहे हे. हे लास्टचं शेत आहे. हे पूर्ण दीड एकर दीड एकर आहे. आणि हे नांगरून टाकले. यात तूर होती, तूर होती तर ते नांगरून वगैरे टाकले. आता आता हे उन्हाळ्यानं उन्हाळ्यामध्ये ह्याच्या तुरीच्या बुडकं वगैरे गोळा करायचं आणि पावसाळ्यामध्येच याला पेरायचं, तोवर याला काहीच करायचं नाही. चला कसा वाटला व्हिडिओ? आणि अजूनही लाईक वगैरे केलं नसलं तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.